पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
मी कल्पना नवीन भोसले. मी 15 वर्षापूर्वी रवी आपरूक भोसले यांच्याशी लग्न माझे झालते. मला रवी आपरूक भोसल्यापासून मला 6 मुले येतं. माझ्या मुलांचे नाव यश नवीन भोसले, ऋषभ नवीन भोसले, कुणाल नवीन भोसले, संज्ञा नवीन भोसले, विदेश्री नवीन भोसले अशी मला 6 मुले आहेत. आणि शर्माली भद्र्या काळे ही बाई माझ्या घरात घुसली आणि माझ्या घरात घुसून मला त्रास दिला आणि मला घराच्या बाहेर हाकलले. घराच्या बाहेर हाकलली. हा माझ्यावर तिने अत्याचार अन्याय केला. माझ्याच घरात घुसून मला घराच्या बाहेर हाकलली. आणि तिचा व्यवसाय असा आहे की बाहेरचे मुलं आणायचे, भीक मागायला जायचं, बाहेरच्या मुलांना उचलून आणून तिचे हातपायच मोडायचे आणि नाही मागितल्यावर ती पी टाकी. अशी गुंड प्रवृत्तीची बाई आहे ती. तर त्या बाईने मला भरपूर 6 वर्षापासून त्रास दिलेला आहे सर. 6 वर्षापासून त्रास दिला. 6 वर्ष झाले मी माझ्या पतीकडं राहत नाही. पंचांनी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या पतीकडं राहत नाही 6 वर्षापासून. तर आत्ता 27/12ला ऋषभ नवीन भोसले ह्याला भीक मागून रस्त्यावर भीक मागून का आणले नाही म्हणून त्यांनी मारहाण केली. आणि नल्या ह्यानी रवी आपरूक भोसले, नल्या भद्र्या काळे, शर्माली भद्र्या काळे ह्यांनी बेदम मारहाण केली त्यांना आणि मारहाण करून वरून औषधाची वाटली वतली. अशी अशी प्रवृत्तीची बाई आहे ती. हॉस्पिटल शिरूर तिथे ॲडमिट केले. 27/12ला त्याचा मृत्यू झाला असे मला लोकांकडून कळाले. तर ही बाईला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, साहेबांनी हिची कारवाई करावी, माझी कंप्लेंट घ्यावी अशी माझी विनंती आहे. मी 2 वेळा शिरूर पोलीस स्टेशनला मी जाऊन आले, माझी कंप्लेंट घेतली नाही. हीच गुंड प्रवृत्तीची बाई, तिला साहेबांनी माझ्या मेलेला म्हणजे वारलेला जो मारलं त्यांनी मुलगा, तिची त्यांना शिक्षा भेटावी, त्याला न्याय भेटावा. एक आई नात्याने मी करते आणि तेवढं करून माझाच मुलगा मारला, माझ्याच घरात घुसली आणि परत मलाच परत वरून धमकी की तू कुठंतरी सापडशील, तू कुठंतरी भेटशील, तुला उचलून आणेन, तुझे हातपाय मोडेल, तुला नदीत तू फेकून देईन, असं ती मला पुन्हा धमकी देते फोनवर. आणि तिची रवी अप्रुक भोसले आणि शर्माली भद्र्या काळे ह्यांचा व्यवसाय भीक मागण्याचा आहे सर. आणि भीक मागून हे सगळी कारवाई करून भीक मागून फक्त आणि फक्त त्यांना पैसा लागतो ह्या बाईला, दुसरं काही लागत नाही.
आताची मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे की ऋषभ याला न्याय भेटावा, एक आई म्हणून ऋषभ याला न्याय भेटावा एवढी मागणी. त्यांनी भरपूर अत्याचार केलेला आहे त्या मुलीने आणि खोट्या गुन्ह्या असे खोट्या गुन्ह्यात अडकणार अशी धमकी देते. तुला सारा कोण देणार आहे, तुझे भाऊ देणार आहे का तुझी आई देणार आहे, तुला रस्त्यावर आणणार नाही, तुला घरची ना घाटची अशीच ठेवणार.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.